Mahabharata च्या आजच्या कथेला प्रारंभ करण्यापूर्वी मला आपल्या सगळ्यांना एक विनंती करायची आहे, एक आनंदाची बातमी सांगायची आहे. दोन्ही गोष्टी एकदाच सांगतोय. Analyser न्यूज या मराठी चॅनलच्या पाच लाख सबस्क्रायबरचा टप्पा आपण ओलांडलेला आहे आणि तो आपल्या मदतीनं पूर्ण झालेला आहे. दुसरं म्हणजे Analyser News Hindi या चॅनलच्या जवळपास एक लाख तेहतीस हजार सबस्क्रायबरपर्यंत आपण पोहोचलो आहोत. आपण तिकडेही दीड लाखापर्यंतची वाटचाल करतो. Analyser Divine चा सबस्क्रायबरचा टप्पा मात्र अगदीच रेंगाळत रेंगाळत चाललेला आहे. आपण आता पंचावन्न हजार पर्यंत आलेलो आहोत. मध्यंतरी बऱ्यापैकी वाढला होता आणि पंचावन्न हजारला आपण येऊन आता अडखळत अडखळत चाललेलो आहोत, तीन टांगी रेस सारखं. एकूण अनालायझर परिवाराच्या सबस्क्रायबर्सची संख्या ही सात लाख इतकी झालेली आहे आणि जवळपास अनालायझरच्या वेगवेगळ्या चॅनल्सला बघणाऱ्या प्रेक्षकांची संख्या ही तीस कोटीच्या पर्यंत गेलेली आहे. हे आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे घडलं आहे आणि या आकड्यांच्या विक्रमांना मोडण्यासाठी आता आपल्याच सहकार्याची आवश्यकता आहे. Analyser Divine हे आपण मुद्दाम सुरू केलेलं चॅनल, ज्यावरती आमच्या सनातन धर्माच्या वेगवेगळ्या सौंदर्याला, वैविध्याला मांडण्यासाठीच हे व्यासपीठ आहे, ज्यावर अत्यंत प्रभावीपणे काही गोष्टी मांडायच्या असतील, त्या सगळ्यांच्या पर्यंत पोचवायच्या असतील तर आपल्या सबस्क्रिप्शन घेण्याची आवश्यकता आहे, सबस्क्रायबर होण्याची आवश्यकता आहे. आपण ते नक्की व्हावं, आपल्या पुढच्या पिढीला हे व्हिडिओ नक्की दाखवावेत अशी मला पहिल्यांदा तुम्हाला विनंती करायची आहे. चला जाऊया आपल्या कथाकडे. काम्यक वनामध्ये असलेल्या पांडवांना कोणत्याही प्रकारने जर्जर करून टाकायचं याचा निर्णय दुर्योधनाने घेतलेला आहे आणि तो सगळ्यांच्या नजरा चुकून, खोटं बोलून, काहीतरी निमित्त काढत पांडवांचा माग काढण्याचे आणि त्यांच्या मागे राहण्याचे प्रयत्न करतोय. कधी ऋषीमुनींना पाठवतोय तर कधी आपल्या सैन्याला पाठवतोय, कधी स्वतःच जातोय, कधी आपल्या मेहुण्याला पाठवतोय. पण प्रत्येक वेळी दुर्योधनाचं तोंड फोडलं जात आहे, प्रत्येक वेळी लज्जित व्हावं लागतंय, प्रत्येक वेळी खजील व्हावं लागतंय आणि परत यावं लागतंय. दुर्योधन थकणार नाही आहे. काय असतं, वाईट माणसं बोलायला कधी थकत नाहीत, कधीच नाही. तुम्ही आत्ता बघत असाल, म्हणजे बघा Mahabharat कसं सार्वकालिक आहे. आत्ता बघत असाल, एक माणूस देशाचा कारभार अत्यंत प्रामाणिकपणे चालवतोय, कोणी त्याला हलक्या जातीचा म्हणतं, कोणी त्याला नीच किस्म का म्हणतं, कोणी त्याला चायवाला म्हणतं, कोणी त्याला मौत का सौदागर म्हणतं, कोणी त्याला देश विकणारा म्हणतं. त्रास देणे ही कौरवांची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी कौरव वेगवेगळे नाव घेऊन पार पाडत असतात. अगदी हे सार्वकालिक सत्य आहे. कौरव त्रास देणारे असल्याशिवाय पांडवांचं मोठेपण कसं करणार हो, म्हणून त्रास देणारे कौरव असले पाहिजेत. पण पांडवांनीच विचार केलाय की किती दिवस या काम्यक वनामध्ये आपण राहायचंय, जरा काम्यकवन सोडलं पाहिजे, या दुर्योधनाच्या नजरेच्या आड गेलं पाहिजे, आपण जरा काम्यकवन सोडून जाऊया का. आणि त्याचं दुसरं अजून एक कारण होतं, रिकामेपण फार त्रासदायक असतं बघा. कामच नाही, गप्पा तरी किती मारणार. म्हणजे आजकालच्या आपल्या भाषेत तू मुझे सुना मैं तुझे सुनाऊ अपनी प्रेम कहाणी असं जर असेल ना तर ती किती वेळ सांगायची. म्हणजे अशी काही लांबलचक तर नसते ना की वर्षानुवर्ष एकच कहाणी सांगून जायची. का ती गोष्ट आहे, एक चिमणी आली, एक दाना घेतली, भुर्रकन उडून गेली. अरे म्हणले किती वेळ हेच सांगणार. ते म्हणले दाणे संपले पाहिजेत ना, जोपर्यंत दहा पोते धान्य एक चिमणी इकडचं तिकडं करणार नाही तोपर्यंत ही कथा चालत राहणार. मग शेवटी तेच तेच वाक्य ऐकायचा देखील कंटाळा येतो. ते कौरवाच्या उपद्रवाला कंटाळले होते, रिकामेपणाला कंटाळले होते, एकमेकात तरी किती वेळ बोलणार हा सगळा प्रश्न होता. त्यामुळे पांडव विचार करू लागले की आपण आता इथून काहीतरी वेगळा निर्णय घेतला पाहिजे. द्रौपदी काळाला दूषण देत बसलेली होती की ही अशी वेळ माझ्यावर आली आहे, बघा जयद्रथासारखा माणूस माझ्या अंगावरती हात टाकून जातोय, तो पळवून नेण्याचा प्रयत्न करतोय, काय वेळ आली आहे ही. ही द्रौपदी काळाला दूषण देत बसली होती. भीम, अर्जुन, नकुल, सहदेव प्रचंड चिडतायत, सारखं रागावतायत आणि युधिष्ठिराला प्रश्न विचारतायत की आपण याचा प्रतिकार करायला पाहिजे, याला संपवायला पाहिजे, हा विषय संपवून टाकायला पाहिजे. खरं तर आपण आक्रमण करू शकतो, आपल्या शस्त्रामध्ये, आपल्या बाहूमध्ये इतकं बळ आहे की आपण हे सगळं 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 आपण संपवू शकतो, क्षणार्धात संपवू शकतो. युधिष्ठिर म्हणतो, बंधूंनो, तुमच्या मनातलं खरं आहे, तुमच्या शौर्यावर, तुमच्या शक्तीवर, तुमच्या ताकदीवर माझा विश्वास आहे, तुमच्या पराक्रमावर माझा विश्वास आहे, आपण हे करू शकतो. पण लक्षात ठेवा, आपली ही अवस्था का आलेली आहे? आपली ही अवस्था येण्याचं कारण कोणती बाह्यातकारी शक्ती नाही आहे, कोणत्या बाहेरच्या व्यक्तीमुळे हे घडलंय असं नाही आहे. हे दुर्योधनामुळे घडलंय, हे शकुनीमुळे घडलंय, हे अजून कोणामुळे घडलंय, हा आपण आपल्या मनाचा करून घेतलेला समज आहे. हे कोणत्याही बाह्यातकारी शक्तीमुळे घडलेलं नाही आहे, तर ही गोष्ट आपल्या लालसा आणि विकारवशतेनं घडवलेली आहे.
आपल्या सगळ्यांची जी लालसा होती, खरं तर ती युधिष्ठिराची होती, त्या विकारवशतेनं हे घडलेलं आहे. आपलं मन विकारवश झालं होतं म्हणून आपल्यावर ही अवस्था आलेली आहे. युधिष्ठिर खूप चांगला होता हो, खूप चांगला होता. त्याला कळत होतं की आपण काय चुकलोय म्हणून आपली अवस्था काय झाली आहे. राज्य गेलं, राजवाडा गेला, सगळं गेलं, पण युधिष्ठिरानं एकदाही माझा राज्य चोरलं, माझा राजवाडा चोरला असले आरोप केले नाहीत. आपली लालसा आणि विकारवशता यामुळं आलेली वाईट अवस्था लोकांना आज कळत नाही आणि ते दुसऱ्यावर दोष देत राहतात. माझं राज्य चोरलं, माझं पद चोरलं, माझा पक्ष चोरला, माझं चिन्ह चोरलं, माझा भाऊ चोरला, माझी भावजय चोरली, माझं हे चोरलं, माझं ते चोरलं, असे आरोप करत राहतात. पण आरोप करणाऱ्यांना हे लक्षात राहायला हवं की आपल्या मनातील विकारवशता हीच आपल्या या नाशाचं कारण आहे. लालसाच ना, विकाराला आपल्या माणसांना धोका देण्याचा, लालसा झाली मुख्य पद उपभोगण्याची. युधिष्ठिराला लालसा झाली होती द्यूतामध्ये जिंकण्याची. युधिष्ठिराला लालसा झाली होती काही धन द्यूतामध्ये खेळून कमवण्याची, आणि त्याच वासनेच्या विकाराच्या पोटी युधिष्ठिर हतप्रभ झालेला होता, दरिद्री झालेला होता, वनवास त्याच्या वाट्याला आलेला होता. युधिष्ठिराला हे सत्य कळलं. आजकालच्या धृतराष्ट्रांना हे सत्य कळत नाही, हे विशेष. युधिष्ठिर म्हणतोय त्यामुळं विवेक सोडू नये, धर्माचरण कायम ठेवलं पाहिजे. बंधूंनो, विवेक सोडायचा नाही. आपण दिलेला शब्द आहे, आपण दिलेला आहे, त्यामुळे शब्द देणे हे धर्माचं पालन करणे आहे आणि ते पाळलं पाहिजे. आता बघा, कृष्ण निघून गेला होता तेव्हा विवेक संपला होता. वनात आल्यावर कृष्ण परत आलाय, यांचा विवेक जागा झालाय आणि मग यांना केलेल्या चुकांची जाणीव सुद्धा होऊ लागली आहे. धर्माचरण केलं पाहिजे याची जाणीव होऊ लागली आहे, विवेक सोडला नाही पाहिजे याची जाणीव होऊ लागली आहे. त्यामुळं विवेक सोडायचा नाही आणि धर्माचरण कायम ठेवायचं. आपल्या चुकांची जाणीव झाली पाहिजे आणि त्या चुका पुन्हा पुन्हा होणार नाही त्याची काळजी घेतली गेली पाहिजे. आता अनेक जण आहेत माफी मागत फिरतात आणि नव्या चुका करत राहतात. म्हणजे पहिल्या चुकांची माफी मागायची आणि नव्या चुका करत फिरायचं, अशी अनेक जण आहेत. युधिष्ठिर या सगळ्या चुकांची कबुली देत होता, दुरुस्ती करत होता. तो स्थिर होता पण अस्वस्थ होता आणि या अस्वस्थतेमध्येच वनात त्याची आणखी एका व्यक्तीची भेट होती आहे, ते म्हणजे मार्कंडेय ऋषींची. आणि युधिष्ठिर मार्कंडेय ऋषींच्या जवळ आपली अस्वस्थता व्यक्त करतोय, त्यावरचा दिलासा सुद्धा मार्कंडेय ऋषी देतात. तो काय आहे ते बघूया पुढच्या भागामध्ये.